हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी चरणी तुमची प्रार्थ श्री स्वामी चरणांच्या प्रार्थना करते की तुमचं आरोग्य खूप छान असं जाऊ दे. आज मी दाखवणार आहे घावणे. हे बघा, मी घावणे बनवत आहे. तांदळाचं पीठ आपण धुवून सुकवून तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे. हे तांदूळ रेशनचेच आहेत, मी काही वेगळे कुठले घेतलेले नाहीत नवीन प्रकारचे. मी रेशनवरनं घेऊन आलेली तांदूळ आहे ना, तेच तांदूळ आहेत. ते चांगले धुवून सुकवले, दोन तीन दिवस सुकवले पंख्याखाली, उन्हात पण सुक उन्हात जरासं ऊन दाखवलं आणि सुकवले. आता मी हे आणि दळून आणले. एकदम पण बारीक काढायचे नाहीत, एकदम खरखर म्हणजे थोडे झरझरीत काढायचे. आणि हे त्याच्यामध्ये जेवढं आपल्याला पात पातळ हवं आहे ना, थोडं एकदम घट्ट पण भिजवायचं नाही पीठ, पातळ थोडंसं भिजवायचं. तुम्हाला मी दाखवलंच ना त्याचं कसं करून ते एकदम पात हां. आणि मग हे असे घावणे काढायचे. कोणाला माहिती नसेल, आपल्या कोकणी माणसांना तर माहितीच आहे. अशा प्रकारे हे असे घावणे काढायचे आहेत. बाकी काय म्हणताय मंडळी, आज तर आहे रविवार. आज तुमच्याकडे काय बेत आहे? आमच्याकडे हा घावण्यांचा बेत आहे. आणि आज केलेला आहे, आज मी एक मच्छी घेतलेली आहे. कोणती मच्छी घेतली असेल ओळखा पाहू. आता मी कांदा परतते आहे. हे पहा, कांदा, लसूण आणि अद्रक हेच परतून घेतलं आहे थोडंसं तेलावरती आणि खोबरं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आपलं ओलंच खोबरं ते किसून चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि आता वरून कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हे सगळं आता चांगलं भाजून खुसखुशीत करून घेणार आहे. हे असं चांगलं परतून घ्यायचं आहे.
एकदा एक काय? एक सूर एक ध्यास.
बाकी काय म्हणताय मंडळी, तुमच्याकडे आज काय बेत आहे? तुम्ही पण आज मच्छी काय घेतला आहात का?
बोलितो मराठी एक बंद.
आमच्याकडे आज मच्छी घेतलेली आहे, ती कोणती ती पहा. आता मी बनवणार आहे. हे असं को खोबरं आम्ही परतून घेतलेलं आहे कोकणी स्टाईलमध्ये.
गुंजितो मराठी.
आता हे पहा, गॅस मी बंद केला आहे. आता झालेला आहे माझा मसाला रेडी. हे बघा, हे आता घावण्याचं पीठ आहे. एक साईडला मी घावणे काढत आहे आणि एक साईडला मसाला परतत आहे. आता हे थोडं घट्ट झालं आहे ना, मग त्याच्यात मी आता पाणी टाकणार आहे थोडंसं आणि असं मिक्स करणार आहे. एकदम पण पातळ नाही करायचं, मीडियम करायचं आहे. घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. आणि असं काढायचं आहे थोडंसं. सकाळी नाश्त्याला केले, मग चटणी केली होती खोबऱ्याची, खोबरा, शेंगदाणा, थोडी भाजकी डाळ, मिरच्या, थोडं चवीप्रमाणे मीठ, लसूण असं करून मी एक चटणी केली होती आणि घावणे असं आम्ही आज रवी संडेच्या नाश्त्याला आज नाश्ता केला.
श्वेत श्वेत.
थोडं पीठ उरलं होतं, मग ते मी आता दुपारी कामावरनं आली आणि असे घावणे काढते. रिद्धी बघा काय करते आहे, कविता वाचत आहे. उद्या तिच्या स्कूलमध्ये एन्व महाराष्ट्र भाषा दिन आहे ना, मग त्याची ती तयारी करत आहे, स्पीच वाचत आहे. तिथं मला पण सांगते मधी मधी, मम्मी माझं स्पीच घे.
कोणती कविता वाचते?
मग तिचं मधी मधी पण मी घेते आणि अशा प्रकारे मी तिचं स्पीच पण घेते, इकडे जेवण पण करते.
उद्या काय आहे स्कूलमध्ये तुमच्या?
आणि घड्याळात दुपारची वाजलेले आहेत एक.
उद्या महाराष्ट्रीयन लोक बनवायचं आहे.
एक वाजला, लेट झाला जेवायला.
काय नेसणार? नऊवारी साडी.
आम्हाला किती वाजले जेवायला? अडीच. अडीच वाजता आमचं सगळं रेडी झालं आणि अडीच वाजता आम्ही जेवायला बसलो. म्हणजे अडीच सव्वा दोन झाले होते, म्हणजे बसेपर्यंत जेवे अडीच वाजले आम्हाला. आता ही स्पीच वाचते आणि मला मध्ये मध्ये सांगते, माझं स्पीच घे, माझं हे घे, माझं ते घे. कसं सतरा वेळा ती चुकत होती, ती सतरा वेळा हे करत होती. आता हे बघा, मी आता हे कांदा लावला सुरीला. कांद्याने कसं, हा भिड्याचा तवा आहे, भिड्याच्या तव्यावरती छान एकदम मस्त घावणे येतात.
श्वेत.
आणि आपण नॉनस्टिकवरती काढतो ना, ते घावणेच व्यवस्थित लागत नाहीत. तुम्ही बघा करून. हा मी गावावरून आलो आणला होता भिड्याचा तवा. एकदम फास्ट ठेवायचं नाही, मीडियम ठेवायचा. बारीक पण नाही एकदम आणि एकदम फास्ट पण नाही, एकदम मीडियम स्लो ठेवायचा गॅस, मीडियम साईजवर. आणि हे असं मी आता घावणे काढत आहे. आता ही मी कोणती मच्छी आणलेली आहे ओळखा पाहू, कोणती असेल?
ही आहे मुशी. आपलं मुशी असते ना, हां ती मोरी, मोरी मुशी आणि इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, डॉल्फिन <laughs> असंही म्हणतात. ही आता त्याला मी चांगला धुवून साफ करून मीठ मसाला हळद वगैरे लावून ठेवलं होतं. त्याला दोन तास झाले होते. आणि मी वाटण आता काढलं होतं ना, ते भाजून घेतलं होतं, ते आता मिक्सरला वाटून घेणार आहे. एका साईडला घावणेही काढत आहे. हे बघा मसाले घेतले आहे, हळद, मी हळद राई जिरं टाकणार नाही, पण त्या डब्यामध्ये असतं राई जिरं, हळद, गरम मसाला आणि त लाल तिखट. आणि ह्याला थोडंसं मी लाल तिखट लावलं होतं, हळद लावला होता आणि मीठ लावलं होतं. आणि हे मसाला वाटण वाटून कॅमेरा मीच घेते हातात, मीच ठेवते, त्याच्यामुळे मला हे होतं. हे वाटण असं वाटून घेतलेलं आहे मी, हे पहा. आणि हा कढीपत्ता घेतला आहे फोडणीला. फोडणीला बघा तेल घेतलेलं आहे कढईमध्ये आणि कढीपत्ता घातलेला आहे. आता हे जे वाटण बनवलेलं आहे ना, ते आता वाटण घालत आहे मी. आता हे पूर्ण तेलावरती परतून घेणार वाटण चांगलं. तेल सुटलं ना त्याला थोडंसं म्हणजे छान परतला जातो. आणि मग आपण मसाले ते टाकायचे आहेत. हे असं खूप छान पद्धतीने असं परतून घ्यायचं आहे. आता हे असं मी छान मस्त परतून घेणार आहे आणि त्याच्यात मी लाल तिखट वगैरे टाकणार आहे, घालणार आहे. आपल्या चवीनुसार आपण करायचं. तुम्ही आज कोणती मच्छी घेतलात तेही कमेंटमध्ये सांगा. कोणीच कमेंटमध्ये काही लिहित नाही, आमच्या आवडते की नाही कोणास ठाऊक. हे मीठ टाकते थोडं, आपल्या चवीप्रमाणे घालायचं, कारण मगाशी मी मुशीची जी मच्छी घेतली होती ना त्याला थोडं मीठ लावलं होतं. आता हे थोडंसं ह्याच्यात मीठ घालते वाटणामध्ये आणि चांगलं परतून घेते. आणि त्याच्यात लाल तिखट घालणार आहे, हळद टाकणार आहे पहिली, हां छोटा अर्धा चम्मच, अर्धा चम्मच गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट. जरा झणझणीत व्हायला हवी ना, कारण आज संडे आहे. मच्छीचा खूप दिवसांनी आज मच्छी घेतली, नाहीतर दोन दर रविवारी चिकनच आणत होतो. दोन संडे तीन संडे गेले आम्ही चिकनच आणत होतो. आज सांगितलं आहे ना आज मच्छीच घेऊया. आणि मच्छी आम्ही घेतली दारावरती, कारण दारावरती मच्छीवाले येतात, मार्केटमध्ये जाण्याची काही गरज लागत नाही आम्हाला. मग अशा प्रकारे आम्ही मच्छी घेतली. आणि मग बांगडे आले होते, पण बांगडा कसा आता गरम पडतो, मग त्याच्यामुळे आम्ही बांगडा घेतला नाही. मग आम्ही ही मुशी घेतली, ते बोलले मुशीच घेऊया. अशा प्रकारे हे बघा मिक्स करून घेतलेलं आहे, चांगला परतून घेतला आहे मसाला लावून. आता हे जे मी मुशी काप सगळं करून ठेवलं होतं ना, मॅरिनेट करून ठेवलेलं, ती आता त्या वाटणामध्ये घालत आहे आणि ती अशा प्रकारे परतून घ्यायची आहे. आता एक हातात माझ्या कॅमेरा आहे ना, त्याच्यामुळे मला घालता येत नाही आहे,
आमची मच्छी दहा पंधरा मिनिटं आम्ही ठेवलेलं आहे.
जिऱ्याचा येतो. Bye bye.
आमची मच्छी तयार झालेली
कारण कोण घेणारं नव्हतं ना.
Shri Swami Samarth.
आहे. आता आम्ही जिरा.
Share, like, subscribe.